नमस्कार मित्रांनो, कालचा व्हिडिओ पूजानं टाकला होता काढून. मी माझ्या पर्सनल म्हणजे काहीतरी माझे पण स्वप्न आहे ती. तिनं जे मला म्हणली हॉटेल चालवायचं असेल तर नीट चालवा, नाहीतर मग बंद बंद तर करून टाका. पहिलं हॉटेल असं तसं बंद चालू केलं, बंद केलं, परत ना बंडेशावला चालू केलं, तिथनं पण बंद केलं. मी बंद करतोय माझ्या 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 म्हणजे मी का बंद करतोय मलाच काही कळत नाही. आणि तुला काय वाटतंय की मी सगळं मुद्दाम करतोय, मी बाहेर बोंबलत फिरतोय. आणि काय तू म्हणली की तुझ्या गळ्यातलं चेन वगैरे सगळं घाण ठेवलं, तू डोरलं का एक मोडलं असं तुझं तू बोलली. मग तू आपल्या संसारासाठीच केले. आणि माझं मत असं आहे पर्सनली, म्हणजे नाही का, दोघं मिळून आपण आजपर्यंत सगळ्या गोष्टी केल्या, त्या दोघांनीच आपण सॉल्व्ह केले सगळ्या गोष्टी. किती बी अडचण होती, सगळ्या अडचणीला तू माझ्यासोबत आहे. आणि आज हॉटेलबद्दल मला इतकं वाईट का वाटतंय आणि हॉटेलमध्ये मी का नाही 2 दिवस झालं, याचं कारण पण तुला सांगतो. तुला सांगतो, हॉटेलमध्ये आपण किती कष्ट करतो, किती मेहनत घेतो, रात्री 2-2 वाजता आपण झोपतोय. आपल्या लेकरांकडे आपलं लक्ष नाही, तर पण आपण हॉटेलकडे येणार जाणाऱ्यांना सगळ्यांना आपण जेवण करतो, एवढं चांगलं जेवण करून घालतोय. तरी पण लोक, काही लोक येते ते भांडण पोरांना कर, वेटरला शिवाय गाळी कर, त्या गोष्टी माया मनाला लागायला लागल्या त्या. कारण का एवढं चांगलं करून आपण काय त्यातनं कमवतच नाही. <coughs> काय पैसा कमवला मला सांग? हम्म? अजून बी आपण आहे तिथंच आहे. हॉटेल टाकून हॉटेलमध्ये आपलं कमीत कमी माझं वैयक्तिक मित्रांनो तुम्हाला सांगतो, एक 6 ते 7 लाख रुपयाला मी नुकसानात आहे. तरी पण मी माझ्या काळजावर असं दगड ठेवून मी शांत बसलोय, कारण मला सहनच होण्या झाले म्हणून आज मी बाहेर आलोय. माझ्या डोक्यात चालू आहे मित्रांनो काय तर दुसरा बिझनेस करायचा. आणि बिझनेस काय म्हणजे कसं आहे, केलं तर म्हणजे काय मनापासून करायचंय मला. पण मला कोणी काय केलंय काय माहित नाही, माझं मनच लागत नाही मित्रांनो कुठं. माझं मन म्हणजे कसलं माझे मला स्वतःला मी काय करतो हे सुद्धा मला माहित नसतं. आणि त्यात रोहित सुद्धा बोललो काल मला, परत न प्रसाद बी बोलला की नुसतं इकडे तिकडे फिरतंय. रोहितनं मला फोन केलं काल, मी फोन उचलला नाही. तर मी फोन का उचलला नाही ह्याच्या मागे पण कारण आहे, ती कारण तुम्हाला समजायला आल्यानंतर मी आता मी यायला लागलोय. पहिल्यांदा मी म्हणलं व्हिडिओ साईडला गाडी दाबून व्हिडिओ काढावा. मी आता रस्त्यावर हायवेवरच आहे. आणि हो पूजा, मी जे करतोय ना, मी सगळं आपल्या फॅमिलीसाठी करतोय, सगळं चांगलं म्हणजे सगळं चांगलं होण्यासाठी. मित्रांनो, मी बिझनेस टाकला, हॉटेल टाकलं. हॉटेलमध्ये तू काय म्हणली, मी मित्रांना पोरांना घेऊन येत आहे, फुकाट चालतंय.
ह्याचा काय विषय आहे चालायचा? ती आपल्याला आधीमध्ये सहकार्य करते मला सगळ्या गोष्टी माझ्यासोबत. ती म्हणजे नाही का, मला जिथं कमी असेल तिथं ती सगळी पळत येते. ती माणसं आल्यावर त्यांना समजा थोडं गोड बोललं तर तुम्ही त्यांना जेवाय देताय ना असं आणि ते. माझं मनच तसं आहे, त्याला मी काय करू. आणि परवा दिवशी एक विषय झालता, काहीतरी लोक म्हणजे बाहेर आलती माझ्यासोबत, म्हणजे जरा बोलली, फ्रीडमनी बोलली आणि लय चांगलं बोलली मित्रांनो बरं का मला ती. आणि जाताना मी त्यांच्याकडनं बिल घेतलं नव्हतं. कमीत कमी 10-12 जण, 7-8 जण होती. मग रोहित पण मला खवळलं, पूजा पण खवळली. मग परत ना म्हणलं आता ही बिझनेसच तसा आहे, सगळी माणसं धरून चालायला लागतंय. हा बाबा आपला कपड्याचा नाही किंवा काय समजा एखादा कशाचा नाही, तर आपण त्यात त्यांना म्हणू शकतो उधारीला उधार म्हणजे नाही का, उधार ती पण मागू शकत नाही ती. आणि बिझनेसमध्ये म्हणते की काय तर म्हणजे धंदा बिझनेस करताना मित्र मैत्रिणी बघायला नाही त्या घरा म्हणजे दुकानाच्या बाहेर काय असेल ती. पण माझं मन तसं नाही हो मित्रांनो. माझं मन म्हणजे कसं आहे माहिती आहे, मी सगळ्यांना सोबत घेऊन चालतोय. आणि सारखं तुम्ही मला बोलताय, पण तुम्ही माझ्या डोक्यात काय चालू आहे तुम्हाला कधी विचारलं का? मला साईडला घेऊन म्हणली का तुम्ही इतका तुम्ही काय कशाचा विचार करताय, जुरताय कशासाठी एवढं, कधी विचारलं मला? नाही विचारलं. काय मग रोहित, तुम्ही तर मला कधी विचारलं का दाजी तुमच्या डोक्यात काय चाललंय काय नाही? तुम्हाला वाटतं मी पैसे मी देतो तुम्हाला सगळ्यांना कमी पडलो, आणि माझे मला माहिती आहे किती मिळतात आणि किती जातात. बोकडाचं पैसे आलं, बोकडाचं पैसे, बोकड तर आपल्याला 15-16 हजाराच्या खाली बोकडच भेटत नाही. आणि भेटलं बारकं घेतलं तर ते का तरी पुरवणी पडत नाही. आपण काय ओरिजिनल देतो सगळं खायला, तरी पण म्हणजे पैसे म्हणजे कसं आहे माहिती आहे, मी माझी मला माहित आहे मी माझी परिस्थिती काय डोक्यात माझ्या काय चालू आहे, माझ्या खरंच डोक्यात लय वेगळं विचार आहे. आणि मी घराच्या बाहेर पडलो, मी बोंबलत फिरण्यासाठी नाही पडलो, मी काहीतरी स्वप्न बघूनच बाहेर पडलोय ना, काहीतरी आपल्या घरासाठी आपल्या परपंचासाठी करायचंय, त्यासाठी मी घराच्या बाहेर हॉटेलवर आलो नाही 2 दिवस झालं. लय वैताग आला, लय म्हणजे लय काय हाय. आता एक माझा मित्र पण आहे माझ्यासोबत, वैताग आला राव मित्रांनो लय म्हणजे काय मला हॉटेलमध्ये मनच लागत नाही, काय करू काय समज नाही. हॉटेल बंद केलं तर हॉटेलकडे ओढतंय, हॉटेल चालू केलं तर हॉटेलवर थांबून देत नाही. मन मन असं लय नाराज झाले हो, लय नाराज झाले मन माझी माझी मला स्वतःला सुद्धा कळत नाही की मी काय करतोय.
माझं स्वप्न आहे मित्रांनो, माझ्या लेकरा बाळांसाठी काहीतरी चांगलं करून मारायचं. प्रत्येक आईबापाचं स्वप्न तेच असतं की आपल्या लेकरांसाठी काहीतरी करून आपण मारायचं, कारण का डोळ्यासमोर लेकरांचं चांगलं झालेलं बघायचं आहे आपल्याला, जिवंत आहे तोपर्यंत. एकदा आपण कसं आहे माहिती आहे का, मला माझ्या जबाबदाऱ्या कधी कळल्या माहिती आहे, ज्यावेळेस मी बाप झालो. मी आपण बापाला म्हणतो का नाही, तुम्ही माझ्यासाठी काय केलं? आता ही स्वतःला मी प्रश्न विचारतोय की तू असं का बोल, म्हणजे तुम्ही असं का बोलता की बापाला की तुम्ही माझ्यासाठी काय केलं? अहो त्यांनी आपल्याला जन्म घातला, ही सगळ्यात मोठी त्यांचा उपकार आहेत आपल्यावर, ती आपण कधी विसरायचं नाही. आणि आज माझा बाप माझ्यासोबत नाही, पण बापाचा हात माझ्या डोक्यावर कायम आहे. बाप माझ्या मागं कायम, म्हणजे माझ्या सावली आहे माझा बाप. लय म्हणजे सगळ्या गोष्टीत हालात दिवस काढलं, पण मी आता म्हणजे ज्या कामासाठी मी आलोय बाहेर ती काम केल्याशिवाय मी घराकडे येत नाही, आणि मी करणार ते काम. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगणार मी आल्यानंतर काय आहे, मी कशासाठी बाहेर पडतोय आणि काय करण्यासाठी माझं डोक्यात काय चालू आहे ही सुद्धा तुम्हाला सांगणार. फक्त मला तुमची साथ पाहिजे, तुम्ही माझ्यासोबत राहावा, तुम्ही मला टाळाटाळी करू नका, मला त्रास देऊ नका तुम्ही. आणि पूजा, तुझा जर मला साथ असेल ना तर मी काही करू शकतो, काही हा काही पण करू शकतो, कारण का तू माझी लक्ष्मी आहे. एखाद्या पुरुषाच्या मागं एखाद्या स्त्रीचा हात असला ना तर मग ती पुरुष काय पण करू शकतो. हा हा अख्खं जग जिंकू शकतो, जग. हा हा सो मित्रांनो, मी थोडं माझ्या पर्सनल कामासाठी बाहेर आलोय. ती पर्सनल काम माझं नाही, वैयक्तिक माझं नाही, तुमच्या सगळ्यांसाठी चांगलं आहे ती. आणि मी काय करायला लागलोय काय नाही हे तुम्हाला सगळ्यांना सांगणारच आहे मी. आणि पूजा तुला सुद्धा सांगणारच आहे, रोहित तुम्हाला सुद्धा कळेल की मी काय करायला लागलोय. चला, जय महाराष्ट्र मित्रांनो, सगळी काळजी घ्या. काय चुकलं असेल तर बारका भाऊ मोठा भाऊ समजून माफ करा.